जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भुसावळ तालुक्यातील एका जुगाराच्या अड्ड्यावर 25 वर्षीय व्यक्ती भावेश भालेराव हा गेला होता. या दरम्यान रात्री त्याच्यासोबत एक भलताच प्रकार घडला. घटनेची गावात चर्चा आहे. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर भुसावळ तालुक्यातील फेकरी शिवारात असलेल्या दीपक नगरमधील एका जुगाराच्या अड्ड्यावर ही एक अजब घटना घडली. घटनेबाबत अधिक माहिती अशी की फेकरी शिवारातील दीपनगर प्रकल्पाच्या मोकळ्या जागेत शिवरोडजवळ एक जुगाराचा अड्डा आहे. येथे भावेशचा मृतदेह पडलेला असल्याची माहिती आधी भीम आर्मीचे गणेश सपकाळे यांना मिळाली होती. त्यांनी भावेशच्या भावाला संपर्क साधला. त्यांनी घटनास्थळ गाठल्यावर मृतदेह भावेशचाच असल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात करून संशयित आरोपीचा शोध घेतला. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात पोलिसांनी एकाला अटक केली आहे. रोशन हुसळे असं या संशयित आरोपीचं नाव आहे. त्याने आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून रात्री हा खून केला. मयत भावेशवर दगड आणि चाकूने वार केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून हा खून केल्याचं आरोपीने म्हटलं आहे.